नमस्कार, माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा आहे. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला तर आपण ऐकूया सुंदरसा एक अभंग.
मी सांगून थकले तुला रे, नको रे येऊ माझ्या वाटेला, नको रे येऊ माझ्या वाटेला. मी सांगून थकले तुला रे, नको रे येऊ माझ्या वाटेला. श्यामा सुंदर अति मनोहर, श्याम सा सुंदर अति मनोहर, पावा वाजवी गिरधर, पावा वाजवी गिरधर. कसे वेड लागले तुला रे, कसे वेड लागले तुला रे, नको रे येऊ माझ्या वाटेला, नको रे येऊ माझ्या वाटेला. चोरी चारी आणि तो धंदा, चोरी चारी आणि तो धंदा, सोबत नाही तुला गोविंदा, सोबत नाही तुला गोविंदा. कशी फुलं पगडी मला रे, कशी फुलं पडली मला रे, नको रे येऊ माझ्या वाटेला, नको रे येऊ माझ्या वाटेला. नामा मने बाळ मुकुंदा, नामा मने बाळ मुकुंदा, जन्मो.